नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, शेवगा, दोडका, लिंबू आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. मागील काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात पाऊस पडतोय. पावसाचा फटका टोमॅटो पिकाला बसला. अनेक भागात शेतात पाणी साचल्याने लागवडी खराब झाल्या. तोडणीला आलेल्या टोमॅटोचे सततच्या पावसाने नुकसान झाले. यामुळे बाजारातील टोमॅटो आवकही कमी होते. त्यामुळे टोमॅटोच्या भावात सुधारणा दिसून येते. गुणवत्तापूर्ण टोमॅटो अनेक बाजारात 2500 रुपयांपर्यंत विकला जातोय, तर सरासरी दर पातळी 2000 रुपयांपर्यंत पोहोचली आहे. यापुढील काळातही टोमॅटोची आवक कमी होणार आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात सध्या शेवग्याची आवक मर्यादित स्वरूपात होतीये, तर शेवग्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे शेवग्याच्या दरात सुधारणा दिसून आली. राज्यातील बाजारात शेवगा आवक मागणीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे शेवगा प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काळात बाजारातील शेवगा आवक कमी होण्याचा अंदाज आहे. वादळी पावसाचा शेवगा पिकाला फटका बसत असल्याचं शेतकरी सांगतायत. त्याचा परिणाम आवकेवर होऊ शकतो, त्यामुळे शेवगाचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज शेवगा व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली, तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसतोय. पिकाचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. पावसामुळे बाजारातील लिंबाची आवक वाढली होती, त्यामुळे दरावरही दबाव आला होता. मागील 2 आठवड्यांपासून लिंबाचे भाव स्थिर आहेत. सध्या लिंबू 4000 ते 4500 रुपयाने विकले जात आहेत. वादळी पावसामुळे फळगळ झाल्यामुळे सध्या बाजारातील लिंबाची आवक वाढली आहे, यामुळे लिंबाचे भाव नरमलेत. लिंबाची आवक पुढील काळातही कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे लिंबाच्या दरातही चढ उतार कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. सोयाबीनचा भाव देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात दबावातच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काही प्रमाणात चढ उतार सुरू आहेत, पण भाव पातळी एकाच मर्यादेत दिसते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक खूपच कमी झाली, मात्र नाफेड आणि NCCF ची विक्री सुरू आहे, त्याचा दबाव दरावर आहे. सोयाबीनचा भाव आजही 4100 ते 4300 रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन भावाची ही स्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला.